शिंदे यांची विरोधी पक्ष नेते पदावर निवड झालेली आहे एका एकनाथरावांच्या नंतर दुसरे एकनाथराव येत आहेत महोदय आता या पुढच्या काळामध्ये एकनाथ हे नाव विरोधी पक्ष नेत्या पदासाठी आवश्यक आहे का असंही होऊ शकेल अध्यक्ष महोदय पण अध्यक्ष मोदय विरोधी पक्ष नेता हा दहावी मुख्यमंत्री मानला जातो तर खरसे साहेब बाजूला उभारून सुद्धा आपण अनेक वेळा सांगितलं होतं आमचं सरकार येणार आहे विरोधी पक्ष नेता हा भावी मुख्यमंत्री असतो हे लोकशाही सगळीकडे मानलं अध्यक्ष महोदय पण खरसे साहेब आपल्याला किमान दोन नंबरची खुर्ची मिळालेली आहे मी सुद्धा त्या खुर्चीवर चार वर्ष बसतोय होय अध्यक्ष महोदय मी एकच सांगतो लोकशाही जे मंत्री आता झालेत त्यांना मी अगदी अनुभवाचे बोल सांगतो एकच नंबर खऱ्या अर्थाने असतो बाकी दोन तीन चार पाच याला काही अर्थ नसतो अध्यक्ष अध्यक्ष मी अध्यक्ष माझं विरोधी पक्ष नेत्याच्या बद्दल बोलत जा आणि जर जर अध्यक्ष महोदय बाकीच्या नंबरला सुद्धा महत्व असत तर अध्यक्ष महोदय या बाजूला आम्ही आलोच नसतो <laughs> <laughs> पण खडसे पक्षाने तुमचा मान राखलाय मानच करावं लागला अध्यक्ष अध्यक्ष महोदय महोदय खडसे साहेबांच्या अनुभवाचा आता बहुजन समाज वगैरे आपल्या तोंडून ते यायला नको होत अध्यक्ष महोदय ते माझ्या तोंडून आला असत तर अध्यक्ष महोदय मीडियानी फोडून काढला असत पण तुम्ही भाग्यवान आहे मीडिया आज तरी तुमच्या बाजूला आहे कधी काळी तो माझ्याही बाजूला होता खूप <laughs> डोक्यावर <था। laughs> घेत होत्या अध्यक्ष महोदय खोकला आल्याची बातमी सुद्धा होत होती अध्यक्ष महोदय पण आज आहे आपल्याला प्रोटेक्शन एवढा देव दुर्लभ शपथ शपथविधी अध्यक्ष महोदय जर आमच्या सारख्यानी केला असता अध्यक्ष महोदय आमच्या शपथ विद्या असा वानखेरी स्टेडियम वर जर केला असता अध्यक्ष महोदय तर आम्हाला अरबी समुद्रात मीडिया बुडवला असता अध्यक्ष अध्यक्ष मध्ये आज मला सुद्धा असं वाटत होतं आपल्यासारखा सिनियर माणूस ज्येष्ठ माणूस विधानसभेचा जा। अध्यक्ष झाल्यानंतर मुख्यमंत्र्याचा जर वानखेडी स्टेडियम वर होत असेल तर आपला किमान आझाद मैदानामध्ये अध्यक्ष मध्ये आपली निवड विरोधी पक्षनेत्याचा अभिनंदन ठराव था आहे एकनाथ शिंदे साहेब त्या दोघांना थोडस स्पेशल बेनिफिट आहे आता त्यांचा आजाद मैदानात मी काय असं म्हणणार नाही तुमचा शिवाजी पार्कवर कोण करणार आपला त्यांना थोडस वेगळी सवलत आहे खडसे साहेब तुमच्या पक्षाने तुमच्या अनुभवाचा वगैरे सगळा सन्मान केला तुम्हाला खूप मोठा बहुमान दिला कार्तिक एकादशीची पूजा करण्याचा <laughs> हा तुमच्या आजपर्यंतच्या सेवेचा बहुमान आहे अध्यक्ष महोदय तो खूप मोठी संधी आहे तुम्हाला कळणार नाही ते वारकरी असल्यामुळे त्यांना ते, ते माहीत आहे त्याचं महत्व मुख्यमंत्री पदापेक्षा सुद्धा अध्यक्ष महोदय कार्तिक एकादशीची पूजा करणं हा बहुमान खूप मोठा आपल्याला तो मिळाला अध्यक्ष महोदय ठीक आहे अध्यक्ष महोदय विषय सोडून जायला नको एकनाथ शिंदे साहेब अपन, आपण आणि आपल्या पक्षाची भूमिका बघितली तर दोन गोष्टी सांगितल्या गेल्या एक तर दुसरं कोणी विरोधी पक्ष नेते पदावर दावा करत असेल तर हेही पद जायला नको आणि आमच्या वाटाघाटी चालू राहतील आज महाराष्ट्रातल्या जनतेची कुणी कसं राज्य करावं यापेक्षा सुद्धा एकदा स्पष्टीकरण येऊन देत सगळ्या पक्षांचं हीच प्रामुख्याने इच्छा आहे आता विरोधी पक्ष नेते पदावर बसल्यावर सुद्धा हे तुमच्यासाठी सुद्धा आहे पुन्हा तिकडे वाटाघाटी सुरू राहणार असतील तर अध्यक्ष मोदय दे विरोधी पक्ष नेता प्रभावीपणाने काम करू शकेल का विरोधी पक्ष नेतेपदाच्या खुर्चीला न्याय दिला जाऊ शकेल का म्हणून आज आभाराला उत्तर देताना आज जो सत्कार आम्ही करतोय आज जो अभिनंदनाचा प्रस्ताव मांडतोय उत्तर देताना अगदी शिवसेनेच्या आता वाटाघाटीचे दरवाजे पूर्णपणे बंद आहेत परतीचे दोर कापलेले आहेत अगदी इतिहासाला साजेशा पद्धतीने जर आपलं उत्तर आलं तर राज्याला खरा विरोधी पक्ष नेता मिळाला असा त्याचा अर्थ होईल अन्यथा अध्यक्ष महोदय दे। खर तर आज बहुमत आपण मोजला असत तरी सुद्धा मान्य केलं असतं आणि ते मान्य झालं असतं अध्यक्ष महोदय दे। पण थोडस या बाजूनी सुद्धा पोलची मागणी करायला विलंब झाला अध्यक्ष महोदय दे। <laughs> माझं ऐकलं बोला, बोला।, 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 बोला। एकनाथ शिंदे साहेब तुमची पोलची मागणी किती जोरात होती आणि खरोखर होती काय हे तुमच्या उत्तराच्या भाषणात मी ऐकणार आहे आणि महाराष्ट्रातल्या जनतेला ते कळणार आहे आता या पुढच्या काळामध्ये आमचा दिल्लीतला किंवा राज्यातला नेता अजिबात बुलढाणी करणार नाही संपला विषय आता विरोधी पक्ष नेते पदालाच आम्ही संधी देऊ आणि विरोधी पक्षाचे आमदार म्हणूनच काम करू हे जर तुमच्या भाषणामध्ये आलं खाली बसा बोल आबा बोला आबा बोला तर अध्यक्ष महोदय यांचं बोलणं संपू दे महोदय मी विरोधी पक्ष नेत्याचं अभिनंदन करीन अध्यक्ष महोदय जर दोन्ही राहणार असेल तर मग मी अभिनंदनासाठी वापरलेले शब्द अध्यक्ष महोदय माघारी घेण्याचा अधिकार आम्हाला आपण राखीव अध्यक्ष अध्यक्ष दोन्ही गोष्टी मिळणार महोदय आमच्याकडून अभिनंदन करून घेऊन पुन्हा विरोधी पक्ष नेत्याची भूमिका जर पार पाडली नाही तर अध्यक्ष महोदय विरोधी पक्षाचं काय हाही प्रश्न निर्माण होऊ शकतो अध्यक्ष महोदय आज ज्या विरोधी पक्ष नेते पदावर एकनाथ शिंदे साहेब बसलेले आहेत ह्या पदावर अनेक सन्मान्य नेते राज्याची जर विरोधी पक्ष नेत्यांची यादी बघितली अध्यक्ष महोदय तर राज्यामध्ये मुख्यमंत्री पदाची जेवढी दिग्गज यादी आहे तितकीच मोठी विरोधी पक्ष नेत्यांची यादी सुद्धा आहे अध्यक्ष महोदय संघटितपणाने संसदीय आयुधांचा वापर करत जर प्रभावीपणाने काम केलं तर सरकारला एक पाऊल सुद्धा पुरं टाकणं मुश्किल करता येतं इतकं विरोधी पक्षाच्या बाजूमध्ये सुद्धा ताकद असते अध्यक्ष महोदय एकनाथ शिंदे चांगले संघटक आहेत अध्यक्ष मोदय सत्तेच्या बाजूला आमदारांना संघटित ठेवणं हे खूप सोपं असत पण विरोधी बाजूला आमदारांना संघटित ठेवणं हे खूप कठीण असत मला आपला अनुभव नाही पण मला आमचा अनुभव आहे अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय अनेक वेळा महत्वाच्या विषयावर पुढच्या बाजूनी खुलवलं की मागली कधी निघून जायची अध्यक्ष महोदय कळायचं सुद्धा नाही पुढचा बोलणारा माझ्या मागे सगळ्या म्हणून लढत राहायचा आणि माझं कोणच नसायचं हे अनुभव अध्यक्ष महोदय मी स्वतः घेतलेले आहेत मी माझे अनुभव सांगतो आता तुम्ही पाच वर्ष एकसंगपणाने असंच राहिला पाहिजे हा माझा सुद्धा अध्यक्ष महोदय आपल्याला शुभेच्छा आहेत अध्यक्ष महोदय कारण अध्यक्ष महोदय जर विरोधक सक्षम राहिले एकत्र राहिले तर यांच्यावर निर्बंध येऊ शकतात अंकुश राहू शकतात चांगला कारभार होऊ शकतो अन्यथा हे जर मोका सुटले अध्यक्ष महोदय तर नुकसान आपलंही होऊ शकतं आणि आपल्यापेक्षा राज्याचं सुद्धा नुकसान होऊ शकतं म्हणून लोकशाहीमध्ये अभिप्रेत असलेला एक अंकुश ठेवणं हे विरोधी पक्ष म्हणून आपल्या सगळ्यांचं सा करत गरजा हिंदुस्तान चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर वर प्रेस करा